नमस्कार. सुरुवात एका अगदी आपल्या ओळखीच्या अनुभवाने करूया. आपण सगळेच बघा कष्ट करून पैसे कमवतो.
हो, ते तर आहेच.
पण मग अनेकदा महिन्याच्या किंवा अगदी वर्षाच्या शेवटी प्रश्न पडतोच, अरे इतके पैसे आले होते पण गेले कुठे?
हा प्रश्न तर अनेकांना पडतो.
हो ना, असं का होतं? आपल्या पैशांचं गणित नेमकं कुठे चुकतंय?
हा जो गोंधळ आहे ना, याचं एक मोठं कारण असू शकतं अर्थसाक्षरतेचा अभाव.
अर्थसाक्षरता.
हो, म्हणजे बघा, पैसे कमावणं जितकं महत्वाचं आहे तितकंच किंबहुना त्याहून जास्त महत्वाचं आहे ते पैसे योग्य प्रकारे वापरणं आणि वाढवणं.
अच्छा.
कमावलेल्या पैशांचा योग्य उपयोग करून त्यांची वाढ करणं तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण आर्थिकदृष्ट्या साक्षर असतो.
बरोबर. म्हणजे आज आपण याच विषयावर, आर्थिक साक्षरता आणि आपल्या रोजच्या आर्थिक आयुष्यावर त्याचा नेमका काय परिणाम होतो यावर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
नक्कीच.
आपला उद्देश असा आहे की पैशांशी संबंधित जी काही चिंता असते ना, ती कमी व्हावी आणि त्या जागी एक स्पष्टता, एक नियंत्रण यावं.
हं. बरोबर. बरोबर.
पैसे कुठे जातात हे समजावं आणि आपली जी काही आर्थिक उद्दिष्ट आहेत ती गाठता यावीत.
अगदी योग्य.
आर्थिक साक्षरतेमुळे काय होतं, आपण केवळ आर्थिक चुका करणं टाळतो असं नाहीये, तर आपण एका सुरक्षित आणि समाधानी भविष्याचा पाया रचतो.
हां. नुसतीच बचत करत राहणं पुरेसं नाहीये खरं तर.
म्हणजे त्या पैशाला योग्य गुंतवणुकीतून कामाला लावणं, ज्याला आपण स्मार्ट गुंतवणूक म्हणू शकतो, ते महत्वाचं आहे आणि त्यासाठी आर्थिक संकल्पना नीट समजून घेणं गरजेचं आहे.
हां. पण अनेकांना असं वाटतं की हे अर्थशास्त्र, गुंतवणूक वगैरे, अरे बापरे, खूप क्लिष्ट विषय आहेत, ते आपल्याला काय समजणार? पण तसं खरंच आहे का? नाही नाही, तसं अजिबात नाही.
मला वाटतं उत्पन्न कमी असो किंवा जास्त, आर्थिक साक्षरता तर प्रत्येकालाच हवी, नाही का?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. तुम्ही दिवसाला 100 रुपये कमवा किंवा लाखो रुपये कमवा.
जर त्या पैशांचे योग्य नियोजन नसेल ना, तर त्या कमवण्याला खरं तर काही अर्थ उरत नाही.
खरंय.
किती कमवतो यापेक्षा कमवलेल्या पैशाचा वापर कसा करतो हे जास्त महत्वाचं ठरतं.
ओके.
आर्थिक साक्षरतेमध्ये बघा, पगार, खर्च, बचत, गुंतवणूक, मग संपत्तीची निर्मिती कशी करायची, मालमत्ता व्यवस्थापन, कर्ज आणि त्याचं व्याज.
कर्ज हा एक मोठा विषय आहे.
हो, मग अचानक येणाऱ्या खर्चांसाठीची तरतूद म्हणजे आपला आपत्कालीन निधी, इमर्जन्सी फंड आणि निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठीचं नियोजन म्हणजे रिटायरमेंट प्लॅनिंग, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी येतात.
आणि याची गरज किती आहे हे काही आकडेवारीवरून पण स्पष्ट होते हल्ली. असं ऐकण्यात आलंय की भारतात प्रौढ लोकसंख्येपैकी साधारण 29% लोकच आर्थिकदृष्ट्या साक्षर आहेत.
हो, हे आकडे खरे आहेत.
म्हणजे बचत, गुंतवणूक, कर्ज, बजेट या अगदी मूलभूत गोष्टी फक्त एवढ्याच लोकांना व्यवस्थित समजतायत. आणि महाराष्ट्रात हा आकडा अजून कमी आहे म्हणे, साधारण 18%.
हो, ही एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे खरं तर, आणि म्हणूनच या विषयावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे.
बरोबर.
आपल्याकडे काय होतं, अनेकदा आर्थिक सल्ल्यासाठी आपण मित्र किंवा कुटुंबावर अवलंबून राहतो.
पण तो सल्ला नेहमीच पुरेसा किंवा योग्य असेलच असं नाही.
हो, तेही आहे.
शाळेत आपण अनेक क्लिष्ट सिद्धांत शिकतो नाही का, पायथागोरसचा प्रमेय वगैरे.
हो हो हो.
पण त्याचा रोजच्या जगण्यात थेट उपयोग किती होतो? याउलट पैशांचं नियोजन जे आपल्याला दररोज लागतं त्यावर मात्र म्हणावा तसा भर दिला जात नाही.
खरंय.
आपण चक्रवाढ व्याजाचं गणित शाळेत शिकतो.
शिकतो.
पण त्याचा गुंतवणुकीच्या माध्यमातून आपल्या फायद्यासाठी कसा उपयोग करायचा, ज्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणतात, ते मात्र अनेकांना कळत नाही किंवा त्याकडे लक्ष जात नाही.
हां.
आपण तर दररोज पैशांसंबंधी काही ना काही निर्णय घेत असतो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की पॉवर ऑफ कंपाऊंडिंग ही एक महत्वाची संकल्पना आहे जी आपण समजून घेतली पाहिजे.
बरोबर.
याचं एखादं उदाहरण देऊ शकाल का? म्हणजे त्याचा प्रभाव नेमका कसा असतो ते लक्षात येईल.
नक्कीच. समजा एखाद्या व्यक्तीने वयाच्या 25व्या वर्षी दरमहा फक्त 5,000 रुपये गुंतवायला सुरुवात केली.
फक्त 5,000.
हो, फक्त 5,000. आणि त्यावर समजा सरासरी 10% वार्षिक परतावा मिळाला, तर वयाच्या 60व्या वर्षी म्हणजे 35 वर्षांनी त्याच्याकडे किती रक्कम जमा होईल अंदाज आहे?
बरीच होणी.
1 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा होऊ शकते.
काय सांगताय? फक्त 5,000 महिन्याला?
हो, पण आता गंमत बघा. जर त्याच व्यक्तीने गुंतवणूक करायला उशीर केला आणि वयाच्या 35व्या वर्षी सुरुवात केली, तर 60व्या वर्षी तेवढीच रक्कम म्हणजे 1 कोटीहून अधिक जमा करण्यासाठी त्याला दरमहा जवळपास तिप्पट म्हणजे 15,000 रुपयांच्या आसपास गुंतवणूक करावी लागेल.
अरे बापरे, म्हणजे 10 वर्ष उशिरा सुरुवात केली तर तिप्पट पैसे गुंतवावे लागतील.
हो, हा आहे लवकर सुरुवात करण्याचा आणि चक्रवाढ व्याजाचा फायदा. पैसाच पैसा कमवतो तो असा.
वाह, हे उदाहरण खरंच डोळे उघडणारे आहे. म्हणजे आर्थिक नियोजन हे एका नकाशासारखं आहे म्हणायला हरकत नाही.
अगदी तसंच.
जे आपल्याला आपल्या आर्थिक ध्येयांपर्यंत पोहोचायला मदत करतं. कुठे जायचे हे माहीत असेल तर प्रवास नक्कीच सोपा होतो.
अगदी. आणि नियोजनामुळे पैशांचा हिशोब ठेवणं म्हणजे जमा खर्च मांडणं सोपं जातं.
हो, ते महत्वाचं आहे.
अगदी लहान वाटणारे खर्चसुद्धा महिन्याच्या शेवटी किती मोठे होतात हे जमा खर्च मांडल्यावर बरोबर लक्षात येतं. थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसं अनावश्यक खर्चांवर नियंत्रण आणता येतं. महिन्याची बिलं वेळेवर भरली तर दंड वाचतो, अतिरिक्त शुल्क वाचतं. हाही खर्चावर नियंत्रण आणण्याचा एक भागच आहे.
आणि आजच्या काळात तर वाढती महागाई आणि उत्पन्नाचे मर्यादित स्रोत बघता हे नियोजन अजूनच महत्वाचं ठरतंय.
बरोबर.
नाहीतर मग ते कर्जाचे हप्ते, वाढलेला लाईफस्टाईलचा खर्च, इकडे तिकडे जाणं येणं, खाण्यापिण्याच्या सवयी, क्रेडिट कार्ड्सची बिलं या चक्रातून बाहेर पडणं कठीण होऊन बसतं.
अगदी. आणि याशिवाय योग्य नियोजनामुळे कर्ज व्यवस्थापन करणं सोपं होतं. चांगला सिबिल स्कोअर राखता येतो.
सिबिल स्कोर हा महत्वाचा असतो का?
खूप. हा स्कोअर म्हणजे आपल्या पतव्यवहाराचं, म्हणजे आपण कर्ज वगैरे कसं फेडतो याचं एक प्रमाणपत्रच आहे.
अच्छा.
चांगला स्कोअर असेल तर भविष्यात गरज पडल्यास कर्ज मिळणं सोपं होतं. इतकंच नाही तर आजकाल काही कंपन्यांमध्ये नोकरी देतानाही उमेदवाराचा क्रेडिट स्कोअर तपासला जातो.
अरे, हे नवीनच ऐकलं.
हो, त्यामुळे नियोजन महत्वाचं.
नियोजनाचा आणखी एक महत्वाचा भाग म्हणजे अनपेक्षित संकटांसाठी तयार राहणं. इथे विमा आणि कर्ज व्यवस्थापन यांची भूमिका काय असते? अनेकांना वाटतं की विमा म्हणजे निव्वळ खर्च आहे, गुंतवणूक नाही.
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि गैरसमज पण आहे. विमा हा खर्च नाहीये मुळी.
नाही.
नाही, तो भविष्यातील मोठ्या आर्थिक नुकसानीपासून स्वतःचं आणि कुटुंबाचं संरक्षण आहे. आजारपण किंवा अपघात हे काही सांगून येत नाहीत.
बरोबर.
त्यासाठी आर्थिक तयारी हवीच. उदाहरणार्थ, कुटुंबासाठी आरोग्य विमा म्हणजे मेडिक्लेम पॉलिसी असणं गरजेचं आहे.
हो, आजकाल हॉस्पिटल्सचा खर्च खूप वाढलाय.
अगदी. काही गंभीर आजार जसे की कॅन्सर खूप खर्चिक असू शकतात. त्यासाठी गंभीर आजारांचं विमा कवच म्हणजे क्रिटिकल इलनेस कव्हर उपयुक्त ठरतं.
आणि टर्म इन्शुरन्स, त्याबद्दलही खूप ऐकतो.
हो, टर्म इन्शुरन्स. कुटुंबातील कमावत्या व्यक्तीच्या दुर्दैवाने अनुपस्थितीत कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा यासाठी मुदत विमा असणं अत्यंत आवश्यक आहे.
ओके. आणि कर्ज?
राहिला प्रश्न कर्जाचा, तर कर्ज घेणं वाईट नाहीये. गरज असेल तर घ्यावं लागतं. पण त्याचं नियोजन आणि परतफेड तणावमुक्त पद्धतीने करता आली पाहिजे. त्यासाठी पण नियोजन लागतं.
बरोबर. आता वळूया बचत आणि गुंतवणुकीकडे. बरेच जण या दोन्ही गोष्टींना एकच समजतात, पण यात फरक आहे, हो ना?
हो, फरक आहे, पण त्या एकमेकांशी खूप जवळून जोडलेल्या आहेत.
कसं?
बचत ही गुंतवणुकीची पहिली पायरी आहे असं म्हणूया. तुम्ही तुमच्या उत्पन्नातून नियमितपणे काही रक्कम बाजूला काढू शकलात तरच ती गुंतवण्याचा विचार करू शकता.
किती बचत करायला हवी साधारणपणे?
साधारणपणे उत्पन्नाच्या 10 ते 20% बचत करण्याचा सल्ला दिला जातो. पण नुसती बचत बँकेत ठेवून पैसे फारसे वाढत नाहीत.
का?
कारण महागाईमुळे त्या पैशाची खरेदी शक्ती कमी होत जाते. म्हणजे आज 100 रुपयांचे येतं ते पुढच्या वर्षी येणार नाही.
खरंय.
त्यामुळे बचतीच्या पैशाला कामाला लावणं म्हणजेच स्मार्ट गुंतवणूक करणं गरजेचे आहे.
आणि इथेच पुन्हा लवकर सुरुवात करण्याचं महत्त्व येतं, जे आपण मगाशी चक्रवाढ व्याजाच्या उदाहरणातून पाहिलं.
अगदी बरोबर. जितक्या लवकर गुंतवणूक सुरू करू तितका जास्त फायदा. गुंतवणूक करताना आपली ध्येय स्पष्ट असायला हवीत. म्हणजे ही गुंतवणूक आपण कशासाठी करत आहोत?
म्हणजे?
जसं की मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न, स्वतःच्या निवृत्तीसाठीची तरतूद किंवा घर खरेदी.
ओके. ध्येय स्पष्ट हवं.
हो, ध्येय स्पष्ट असेल तर त्यानुसार गुंतवणुकीचे योग्य पर्याय निवडता येतात.
आणि असंही म्हटलं जातं की सगळी गुंतवणूक एकाच ठिकाणी करू नये. त्यात विविधता म्हणजे डायव्हर्सिफिकेशन असावी. म्हणजे काय नेमकं?
अगदी योग्य मुद्दा. विविधता म्हणजे आपली सगळी अंडी एकाच टोपलीत न ठेवणं.
<laughs> म्हणजे?
म्हणजे आपली सगळी गुंतवणूक एकाच प्रकारच्या साधनात न ठेवता वेगवेगळ्या साधनांमध्ये विभागणं.
Don't put all your eggs in one basket म्हणतात तसं.
अच्छा, त्याचा काय फायदा?
यामुळे धोका विभागला जातो. समजा एक गुंतवणूक चांगली चालली नाही तर दुसरी भरपाई करू शकते.
ओके. मग पर्याय काय काय आहेत गुंतवणुकीसाठी?
आजकाल अनेक पर्याय उपलब्ध आहेत. काही सुरक्षित पण कमी परतावा देणारे पर्याय आहेत, जसे की पब्लिक प्रॉव्हिडंट फंड PPF किंवा सरकारी रोखे government bonds, national pension scheme NPS. काही मध्यम धोका आणि मध्यम परतावा देणारे आहेत, जसे की म्युच्युअल फंड्स.
म्युच्युअल फंडात SIP बद्दल खूप ऐकतो.
हो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन SIP. त्याद्वारे दरमहा नियमित गुंतवणूक करता येते. किंवा मग ETF आहेत, एक्सचेंज ट्रेडेड फंड्स. आणि जास्त धोका असलेले काही जास्त धोका पण जास्त परतावा देऊ शकणारे पर्याय आहेत, जसे की थेट शेअर बाजारात गुंतवणूक, डायरेक्ट इक्विटी किंवा स्थावर मालमत्ता म्हणजे रिअल एस्टेट. सोन्यामध्येही गुंतवणूक करता येते. अगदी क्रिप्टोकरन्सीसारखे नवीन आणि खूप जास्त धोकादायक पर्यायही आहेत.
बापरे, खूप पर्याय आहेत.
हो, तर या सगळ्या पर्यायांचा अभ्यास करून आपली जोखीम घेण्याची क्षमता किती आहे, आपली ध्येय काय आहेत हे लक्षात घेऊन आणि गरज वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेऊन एक संतुलित आणि वैविध्यपूर्ण गुंतवणूक करणं फायद्याचं ठरतं.
तुम्ही आता म्युच्युअल फंड आणि SIPचा उल्लेख केला. आजकाल याबद्दल खूप ऐकायला मिळतं, पण शेअर बाजारात तर खूप धोका असतो असंही म्हणतात. मग सामान्य माणसाने या पर्यायांचा विचार का करावा?
हा अनेकांच्या मनात येणारा अगदी स्वाभाविक प्रश्न आहे. हे खरं आहे की शेअर बाजार किंवा म्युच्युअल फंडातील गुंतवणूक जोखमीची असू शकते. यात नुकसान होण्याची शक्यता असते.
हो, म्हणूनच भीती वाटते.
पण जर आर्थिक प्रगती साधायची असेल, महागाईवर मात करायची असेल, संपत्ती निर्माण करायची असेल, तर या साधनांची माहिती घेणं गरजेचं आहे.
पण मग धोका कसा कमी करायचा?
म्युच्युअल फंडात, विशेषतः SIPद्वारे गुंतवणूक करणं हे तुलनेनं कमी जोखमीचं मानलं जातं. कारण यात तुम्ही दरमहा एक ठराविक रक्कम गुंतवता. त्यामुळे बाजारातील चढ उतारांचा धोका विभागला जातो, ज्याला रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणतात. तसंच तुमची गुंतवणूक व्यावसायिक फंड मॅनेजर सांभाळतात, ज्यांना बाजाराचा अनुभव असतो.
आणि थेट शेअर्स?
थेट शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी जास्त अभ्यास आणि माहितीची गरज असते. कंपन्या कशा चालतात, अर्थव्यवस्था कशी आहे हे सगळं बघावं लागतं. पण कोणत्याही परिस्थितीत धोका किती आहे हे समजून घेऊन अभ्यास करूनच या पर्यायांमध्ये गुंतवणूक करावी. माहितीशिवाय किंवा अर्धवट माहितीवर कुणीतरी सांगितलं म्हणून गुंतवणूक करणं टाळावं.
हे महत्वाचं आहे. आता दुसरा एक महत्वाचा मुद्दा, जिथे पैसा आहे तिथे फसवणुकीचा धोकाही असतोच.
अगदी.
आजकाल ऑनलाईन फसवणुकीचे प्रकारही खूप वाढले आहेत. यापासून सावध कसं राहायचं?
तुम्ही अगदी कळीचा मुद्दा मांडला. आर्थिक फसवणुकीचे अनेक प्रकार आहेत आणि ते सतत बदलतही असतात. नवनवीन युक्त्या वापरल्या जातात.
हो ना.
अनेकदा झटपट श्रीमंत होण्याचा आमिष दाखवून किंवा आपल्या भावनांना हात घालून, कधी भीती दाखवून, कधी लोभ दाखवून फसवणूक केली जाते.
त्यामुळे कोणतीही योजना कितीही आकर्षक वाटली तरी तिची पूर्ण माहिती घेणं, तिची विश्वासार्हता तपासणं, म्हणजे ती संस्था नोंदणीकृत आहे का, रिझर्व्ह बँक किंवा सेबीसारख्या नियामक संस्थांची मान्यता आहे का, हे तपासणं, चिकित्सकपणे विचार करणं आणि घाईत कोणताही निर्णय न घेणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि ऑनलाईनचं काय?
अनोळखी लिंक्सवर क्लिक न करणं, आपला पासवर्ड, OTP, CVV number कोणालाही न सांगणं यासारखी मूलभूत सायबर सुरक्षा पाळणंही तितकंच गरजेचं आहे. लॉटरी लागली, बक्षीस मिळालं अशा मेसेजेस किंवा कॉल्सवर विश्वास ठेवू नये.
बरोबर. हे सगळे ऐकल्यावर असं वाटतं की एकदा नियोजन केलं, गुंतवणूक सुरू केली म्हणजे काम झालं. पण तसं नसतं, बरोबर? यावर नियमित लक्ष ठेवणे गरजेचं आहे.
नक्कीच. एकदा गुंतवणूक केली म्हणजे आपलं काम संपलं असं अजिबात नाही.
मग?
आपल्या आर्थिक परिस्थितीचा आणि गुंतवणुकीचा नियमितपणे आढावा घेणं खूप महत्त्वाचं आहे. साधारणपणे दर 3 ते 6 महिन्यांनी तरी हे करायला हवं.
कशासाठी?
कारण बघा, सरकारी धोरणं बदलू शकतात, बाजारात मोठे चढ उतार येऊ शकतात, आपली आर्थिक उद्दिष्ट किंवा गरजा बदलू शकतात, कुटुंबात काही बदल होऊ शकतो. या सगळ्याचा आपल्या गुंतवणुकीवर परिणाम होतो. त्यामुळे वेळोवेळी आढावा घेऊन आपल्या योजनेत, आपल्या गुंतवणुकीत आवश्यकतेनुसार बदल करणं गरजेचं ठरतं. त्याला पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग म्हणतात.
अच्छा. आणि गुंतवणुकीत सातत्यही हवं, धरसोड वृत्ती नसावी, हेही तितकंच महत्वाचं आहे, नाहीतर अपेक्षित परिणाम मिळत नाहीत असं म्हणतात.
अगदी. गुंतवणुकीत सातत्य आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. बाजारातील तात्पुरत्या चढ उतारांना घाबरून घाईत निर्णय घेऊ नयेत. विकून टाकलं, थांबवलं असं करू नये. म्हणूनच एक स्पष्ट योजना आखून विचारपूर्वक गुंतवणूक करणं फायद्याचं ठरतं. आणि हे सगळं वाटतं तितकं क्लिष्ट नाहीये खरं सांगायचं तर.
खरंच.
हो, आर्थिक साक्षरतेच्या संकल्पना अगदी सोप्या भाषेत समजावून घेता येतात. आजकाल तर मराठीतही चांगली माहिती, लेख, व्हिडिओ सहज उपलब्ध आहेत. अगदी सामान्य माणसालाही हे विषय समजू शकतात.
हे ऐकून बरं वाटलं. आणि हे फक्त 40-50तील लोकांसाठीच महत्वाचं नाही, बरोबर? तरुण पिढीसाठीही, अगदी विशीतील मुलामुलींसाठीही हे शिकणं गरजेचे आहे.
नक्कीच.
जसे आपण लहानपणी मुलांना चांगले संस्कार देतो, तसंच त्यांना वेळेवर अर्थसंस्कार देणंही सुद्धा काळाची गरज बनली आहे असं मला वाटतं.
तुम्ही अगदी बरोबर म्हणालात. जितक्या लवकर आर्थिक शिस्त लागेल, बचतीची आणि गुंतवणुकीची सवय लागेल, तितकं त्यांचं भविष्य अधिक सुरक्षित होईल.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा सारांश काढायचा झाल्यास असं म्हणता येईल की आर्थिक साक्षरता आपल्याला पैशांचं योग्य नियोजन करायला शिकवते.
बरोबर.
योग्य नियोजनामुळे आपली आर्थिक ध्येय गाठणं सोपं होतं. विमा आणि कर्जाचं व्यवस्थापन कसं करावं हे समजतं. गुंतवणुकीच्या माध्यमातून पैशाला कसं वाढवावं याचं मार्गदर्शन मिळतं. आणि या सगळ्यातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक प्रकारची मानसिक शांतता आणि सुरक्षिततेची भावना मिळते.
हो, ती खूप महत्वाची आहे.
पैशांच्या बाबतीतला जो गोंधळ असतो ना, तो कमी होऊन एक स्पष्टता आणि नियंत्रण मिळवण्याचा हा एक निश्चित मार्ग आहे.
अगदी. ज्ञान आपल्याला सक्षम बनवतं. माहितीच्या आधारावर निर्णय घेण्याची क्षमता येते.
आर्थिक साक्षरता हे याचंच एक उत्तम उदाहरण आहे. ही केवळ पैशांची गोष्ट नाहीये.
नाही.
तर एका चांगल्या आणि चिंतामुक्त जीवनाची गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
जाता जाता एक विचार प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा की आपण आज जे आर्थिक निर्णय घेत आहोत, ज्या सवयी स्वतःला लावून घेतल्या आहेत पैशांबद्दलच्या, त्या खरोखर आपल्याला आपल्या भविष्यातील ध्येयांपर्यंत घेऊन जातील का?
महत्वाचा प्रश्न आहे.
आपलं सध्याचं आर्थिक वर्तन आपल्याला हव्या असलेल्या समाधानी आयुष्याच्या दिशेने नेत आहे की त्यात काही बदल करण्याची, काहीतरी नवीन शिकण्याची गरज आहे, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.